उप काय म्हणतात त्याला, हे काय आपले अनिल कुमार गायकवाडजी साहेब असतील, जाधव साहेब असतील किंवा बहुतेक डिझाईनला काटकर साहेब आहेत, तिकडं बरेच आहेत. म्हणजे तुम्हाला जेवढे काय माहिती त्यांचे नाव घ्या. मोनार सर्वेअरचे बघा कोकरे साहेब आहेत का तुमचे काय नाव त्यांचं, शहा साहेब आहेत का महाले साहेब आहेत, बघा लक्षात आलं का. परत ह्या मुलांची तुम्हाला नावं माहिती असतील त्यांना, ज्यांना कोणाला सविनय आपलं बघा एक काय म्हणतो की त्या ह्याच्यामध्ये दाखवलेलं आहे नाही का, विनम्रता, विनम्रतेपूर्वक तुम्ही ज्यावेळेस अभिवादन कराल तर निश्चितच नाही का त्याचाच लगेच पाठपुरावा आपले चॅनलवाले घेतील. आणि काय होईल की बाबा आज जी सगळी धूळफेक चिखलफेक चालू आहे तर त्याच्यामध्ये निश्चितच जगाला कळेल की महाराष्ट्राच्या मनात लपलंय काय, लक्षात आलं का. मग ते कुठून लक्षात येईल तुमच्या, वर्धा तर झालं, आता यवतमाळ फार मोठा पट्टा आहे तर तो संपूसपर्यंत जवळजवळ माझ्या अंदाजाने इकडं जर सुरुवात केली तर यवतमाळ संपूसपर्यंत इतर छोटे मोठे संपतील, लक्षात आलं का. राहतंय काय फक्त सोलापूर, तर तो देखील लगोलग संपेल. करून करायचं तर उशीर नका करू. विकास पवार साहेब म्हणतात शक्तीपीठ एक्सप्रेसवे अपडेट सगळेच राहा. शक्तीपीठच नाही साहेब, हे कसं आहे माहिती आहे का, एक लक्षात घ्या, एक पस्तीस लोकांचं मतदान आलेलं आहे, एकरी दोन कोटी मावेजा भेटेल का? येस म्हणणारे सहासष्ट टक्के, नो म्हणणारे चौतीस टक्के. आता एक लक्षात घ्या, आपले जे कोणी दर्शक प्रेक्षक आहेत, छत्तीस लोकांचं मतदान झालंय, सदुसष्ट तेहतीसचं प्रमाण आहे. लता माळी, जय श्री शक्तीपीठ महामार्ग. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं. एक लक्षात घ्या, आपण जिथं कुठं असाल तिथून काय पाहायचं पहिल्यांदा की बाबा आपल्या इथले पहिल्यांदा जिल्हा परिषदचे रस्ते कुठले, आलं लक्षात. त्यानंतर हे काय म्हणतात त्याला, जिल्हा मार्ग कुठले, प्रस्तावित राज्यमार्ग आणि राष्ट्रीय महामार्ग. सुहास शिरसट, सोलापूर कधी येईल? तुम्ही मळ्यात जाऊन तिथं व्हिडिओ करा आणि मला पाठवा nine three zero seven six one double six three zero वरती. मी तिथं हे करतो, आपल्या ह्याला चॅनलवरती व्हायरल करतो. सदतीस टक्के सदतीस लोकांचं झालेलं आहे, पासष्ट पस्तीस पासष्ट होय म्हणतात, पस्तीस नाही म्हणतात. तर विषय असा आहे की आपण ज्या वेळेस पण पाहतो राष्ट्रीय महामार्ग असतील किंवा राज्य महामार्ग असतील, तर एक रस्ता आल्याने किती वाटा आपल्याला सोयीस्कर ठरतात. लक्षात आलं का? कसं आहे की दळणवळणाची क्रांती असते. आता ज्यावेळेस एक्सप्रेसवे येणार आहे तर बऱ्याच जणांचं मत आहे की बाबा आत्ता आहे तर तो कसं आहे, वेळ खाऊ रस्ता आहे आत्ताचा जो आहे. तर आत्ता जो नवीन होईल, आता तो कधी होईल, तर समजा आत्ता नाही नाही म्हटलं तरी दोन सव्वा दोन अडीच वर्ष गेलेत. अजून ढोबळ मानाने सहा वर्ष जरी पकडले तर तीन साडेतीन ते साडेपाच वर्षामध्ये, सहा म्हणजे सहा ते आठ वर्षामध्ये तो पूर्ण होईल. तेजस मेत्रे म्हणतात नमस्कार साहेब, नमस्कार. शक्तीपीठ एक्सप्रेसवे बाधित शेतकरी आता पण झोपेत आहेत. तर बेसिक काय आहे, तसं का हो म्हणताय? एकरी दोन कोटी मावेजा भेटेल का? अडोतीस लोकांचं मतदान आहे, सहासष्ट टक्के होय आणि चौतीस टक्के नाही म्हणतायत. तर काय असतं की ज्यावेळेस एखादी मार्गिका येते तर आपण ज्यावेळेस पाहतो की आपण जिथून सुरुवात करतो, शक्तीपीठची नोटीस कधी येईल? सांगलीची झालेली की काही गावांची राहिलेली आहे का? पहिलं राजपत्र येऊन हरकती झाल्यात का नाही? सॉरी, सांगली का कोल्हापूर तुमचं? माळी. तर आपण पाहतो की जसं वाटा प्रशस्त होत जातात तसं काय म्हणतात त्याला, मागणी आणि पुरवठा. म्हणजे की आपण जर का एखाद्या समजा खेड्यापासून सुरुवात केली तर जस जसं तो महामार्गांकडं जातो तर सगळ्याच दृष्टीने आपण पाहतो की बाबा भरभराट दिसते आपल्याला. मग काय असतं की जुन्या काळी काय असायचं की बाबा माणूस.